नमस्कार. TV next मराठीच्या फोडणी या कार्यक्रमामध्ये आज मी तुम्हाला परत भेटायला आली आहे आणि आज आपण आलेलो आहोत श्रद्धा भोसले हिच्या घरी आणि ती आज आपल्याला काय बनवून दाखवणार आहे हे आता आपण बघणार आहोत. नमस्कार श्रद्धा.
नमस्कार.
तर फोडणी या कार्यक्रमामध्ये तुझं welcome. तर आज तू काय बनवून दाखवणार आहेस आम्हाला?
आज मी उपवासाचे बटाटे वडे बनवणार आहे.
मग तुझी आवड काय आहे?
माझे मी ब्लाऊज शिवते.
बर.
ब्लाऊजवरती आरी वर्क करते.
हां. आणि तुझे मिस्टर काय करतात?
मिस्टर माझे आहेत आर्किटेक्चर.
बर. आणि मुलं?
मुलं दोन, मुलगा आणि एक मुलगी. मुलगा आता एटला आहे, मुलगी फिफ्थला आहे.
हां. बर. म्हणजे तुमचं चौघांचं कुटुंब आहे.
हां, जॉईंट फॅमिली आहे आमची तशी.
जॉईंट फॅमिली आहे.
हां.
ओके. म्हणजे तुमच्या जॉईंट फॅमिली म्हणजे या चौघांव्यतिरिक्त पण घरात सासू सासरे जाऊ वगैरे असं आहे.
आहेत. हां हां, दीर वगैरे आहेत.
मग कसं वाटतं जॉईंट फॅमिलीमध्ये राहून वगैरे?
छान वाटतं खूप.
छान वाटतं. म्हणजे सगळे सपोर्टिव्ह वगैरे सगळे आहेत.
हो हो, सगळे सपोर्टिव्ह आहेत.
हां. मग असं तुला पाककलेची आवड वगैरे आहे का?
आहे की.
आहे. म्हणजे असे नवीन नवीन पदार्थ करून तुला बनवून खाऊ घालायला आवडतात.
हो हो, आवडतं. हो.
मग असे कुठले कुठले आतापर्यंत पदार्थ वगैरे केलेली आहेस?
बरेचसे केलेत तसे नूडल्स, म्हणजे मुलांना कसं बाहेरचं जास्त आवडतं ना खायला.
हां. बरोबर आहे.
मंचुरियन नूडल्स, परत आपलं हे पिझ्झा वगैरे, बर्गर, पिझ्झा, परत आपले मोमोज, परत आपले ज्वारीच्या ज्वारीच्या पिठाचे नूडल्स पण.
हम्म. हां हां. हां हां. बरं. म्हणजे शाळेतून आलं की भूक लागली की हे पदार्थ मुलांना बनवून खायला घालायचं.
हां हां, ज्वारीच्या पिठाचे नूडल्स पण बनवले ते मी एकदा.
Okay okay okay.
<laughs>
चालेल. मग आज तू आम्हाला काय करून दाखवणार आहेस?
आज उपवासाचे बटाटे वडे.
चला मग करूया बटाट्याचे वडे.
चला.
तर आत्ता आपण आलेलो आहोत श्रद्धा भोसले हिच्या घरी आणि ती आज आपल्याला उपवासाचे बटाटे वडे करून दाखवणार आहे. तर श्रद्धा, यासाठी तू काय साहित्य घेतलेस दाखवशील?
हो, उकडलेले बटाटे एक बाउल, परत शिंगाडा पीठ, वरीचे पीठ, मिरची, मीठ, जिरेपूड, कोथिंबीर आणि तांबडी पूड.
आता काय करायचंय पुढे आपण?
पुढे आपण आता बटाट्याची भाजी बनवून घ्यायची अगोदर.
ठीक आहे. ज्योती, तेल दिली नाहीस.
आहे तिथे ते इथंच करू ना का इकडे करू?
तिकडे करा.
हां,
जिरे पाहिजे होते.
काही नसेल तरी पण चालतात, तर पुढं घालणारच आहे ना आपण.
अरे दिसतंय, हात दिसतंय.
सुरुवातीला तेल घातल्यानंतर जिरे घालायचे, आता मिरची घालायची.
म्हणजे कसं तिखट हवं त्याप्रमाणे आपण मिरची घेऊ शकतोय.
हा, त्याप्रमाणे मिरची, हो हो, आपल्याला जेवढं तिखट हवं असेल तेवढं घ्यायची मिरची.
बटाटे वडे तर आपण नेहमी खातच असतो, पण ते आपले कसे बेसनचे, म्हणजे वरून जे कोटिंग असतं ते आपण बेसनचं खातो.
हो, बेसनचे, हा बेसनचे वापरतो. हो.
पण आता हे आपण वरीचं पीठ आणि शिंगाड्याचं पीठ यापासून म्हणजे उपवासाचे वडे खाणार.
हा, आणि शिंगाडा पीठचं करणार आहे. हा, बनवणार आहे. हो.
आता त्यात बटाटा घालायचा,
आता बटाटा घालायचा.
म्हणजे फक्त जिरे, मिरची आणि बटाटा याचीच फक्त आपण भाजी बनवून घ्यायची.
हा, मिरची आणि हो बटाटा. हा
ह्यामध्येच आपण ते असं एकदम बारीक स्मॅश वगैरे थोडंसं करून घ्यायचं का?
हा, स्मॅश करून घ्यायचं थोडंसं. हा, म्हणजे वडे व्यवस्थित आपल्याला बनवता येतात.
आता आणखी ह्याच्यामध्ये काय घालणार आपण?
थोडंसं आता चवीपुरते मीठ,
बरं,
त्यात चमचे ठेवायची लगेच. थोडीशी जिरेपूड.
म्हणजे उपवासाला जिरेपूड चालते.
हा, चालते म्हणून कलरसाठी थोडीशी तांबडी पूड.
म्हणजे मिरच्या पण घातल्या तर चालतात आणि कलरसाठी अगदी थोडंसं तिखट घातलं तरी चालतं.
हा, थोडंसं घालायचं. हा, तिखट चालतं.
कोथिंबीर.
हं.
म्हणजे वड्यात कसं अगदी स्मॅश केलेला बटाटा वडा असतो, मग आता आपल्याला उपवासाचे हे वडे करताना त्यामध्ये पण तसाच एकदम बारीक पाहिजे का?
हा बटाटा, हा बटाटा वडा असतो. हं. हा, बारीक करून घ्यायचा, स्मॅश करून व्यवस्थित.
म्हणजे थंड झाल्यावर तो हाताने वगैरे केला तर चालतो.
हा, चालतो, तसा पण चालतो. त्यात जेवढा करता येईल तेवढा करून घ्यायचा. आता ही झालेली आहे भाजी.
भाजी झाली.
हं. थोडीशी कोथिंबीर.
म्हणजे ते अगदी पूर्ण थंड झाल्यानंतरच मग आपल्याला ते पिठामध्ये घालून तळायला लागणार आहे.
हा, मग आपल्याला पिठामध्ये घालता येणार. हो. आता पकडायला यायचं गरम काय नाही आहे.
ते कुठं गेलं?
ते काय नाही, गरम लागते, आतून भाजतंय.
आता हे थंड होण्यासाठी आपण हे काढून घ्यायचं, म्हणजे पूर्णपणे थंड व्हायला पाहिजे.
हा, ठेवायचं. हं. थंड व्हायला पाहिजे.
वडे जास्त.
आता आपण पीठ मळून घ्यायचं. म्हणजे अगदी वरीचं जर आपण एक बाउल पीठ घेतलं तर त्याच्यात शिंगाड्याचं एक 3-4 चमचे पीठ घालायचं.
हां, त्यातलं 3-4 चमचे मिक्स करायचे. हां.
म्हणजे त्याचं कारण काय, शिंगाड्याच्या पिठामुळे काय त्याच्यामध्ये फरक पडतो का आपल्याला?
हां, म्हणजे असं वडे चिकटपणा येतो त्याला असा.
हां, म्हणजे शिंगाड्याचं पीठ जे असतं ते चिकट असतं, त्यामुळे मग ते जास्त चिकटपणा व्हायला नको म्हणून ते थोडं कमी घालायचं प्रमाण.
हां. हां. म्हणून हां.
बरं.
चवीपुरते मीठ,
मीठ.
कलरसाठी थोडीशी पूड,
बरं.
थोडीशी जिरेपूड,
थोडीशी जिरेपूड. म्हणजे हे जे पीठ आहे ते आपण बेसनचे वडे करताना जसं पीठ आपण घेतो तशा टाईपच मिक्स करायचं.
थोडं थोडं. हां, तसंच मिक्स करायचं, मिक्स करायचं. हो,
बरं. बटाट्याचे वडे तर तुम्ही नेहमीच खात असता, पण आज आपण उपवासाचे बटाट्याचे वडे खाणार आहे. म्हणजे थोडं थोडं करत पाणी घालायचं आपण ते, म्हणजे बॅटर एक व्यवस्थित तयार झालं पाहिजे.
थोडं थोडं. हां, म्हणजे अंदाजप्रमाणे घालायचं. हां, व्यवस्थित तयार व्हायला पाहिजे. आता हे बॅटर तयार झालेलं आहे वड्यासाठी.
चालेल, तयार झालं आता आपलं.
हां, आता बटाटा थोडासा स्मॅश करून घेऊया अजून थोडासा, थोडासा सोडा,
म्हणजे अगदी चिमटभर सोडा.
चिमटभर.
त्या वड्याला अगदी थोडंसं फुलला पाहिजे, तो क्रंचीपणा आला पाहिजे.
हां, थोडासा क्रंचीपणा, हां, आणि क्रंचीपणा येण्यासाठी. हां, तोपर्यंत आपण थोडंसं तेल तापायला ठेवूया.
तिथंच ठेवा काय पलीकडे. हे आता आपण वडे तळण्यासाठी तेल तापवत ठेवायचं.
तळण्यासाठी तेल तापत ठेवत आहे.
बरं. म्हणजे डीप फ्रायच करायचं ना आपण हे वडे?
हां, डीप फ्राय.
डीप फ्रायच करायचे.
हां, आता ही बाची गार झालेली आहे.
म्हणजे थोडंसं थंड झालं की आपण ते हाताने स्मॅश करून घेतलं तरी चालेल.
हां, थोडंसं स्मॅश करून, हां चालेल.
बरं. मग आपण असं उकडतानाच असे ते जास्त प्रमाणात उकडून वगैरे घेतले की म्हणजे ते एकदम एकदम असे मऊ होतील आणि जास्त स्मॅश वगैरे करावं लागणार नाही आपल्याला.
हां, चालेल की जास्त उकडले तरी पण चालेल. हां, एकदम मऊ होतील. हां, करावं लागत नाही. हां, आता हे अशी गोळे बनवून घ्यायचे छोटे छोटे. आपल्याला हवे तसे बनवले चालते, छोटे मोठे साईज.
म्हणजे चपटा पण आणि राऊंड पण अशामध्ये आपण बनवून घेऊ शकतो.
हां, राऊंड पण कसाही चालतो.
आता आपण हे तळून घ्यायचे.
तळून घेऊ.
थोडंसं पीठ टाकून बघा वाटल्यास.
थोडासा मंद करता गॅस, नाहीतर करपल.
म्हणजे तेच तेल अगदी व्यवस्थित तापलं पाहिजे ते.
हां, तापेल. हां
बारीक केलंस का ते?
हां, कारण जास्त तापलंय ना तेल.
अजून थोडं आपण बॅटर पातळ केलं तरी पण चालेल ना, म्हणजे जरासं घट्ट वाटतंय ते जास्त.
चालेल. हां, ती मगाशी बरोबर होतं ते. हां, तिचं फक्त ती मगाशी केलं बरोबर होतं पीठ, घालायला नाही पाहिजे होतं नंतर.
थोडंसं पाणी घालूया.
थोडंसं पाणी घाला किंचित, 2 चमचे.
सहसा तुझ्या घरी काय आवडतं उपवासाचं?
उपवास सगळ्यांना जास्त करून खिचडीच आवडते, तळलेले पदार्थ.
हा, पण कधीतरी एक वेगळं म्हणून हा वडा उपवासाचा.
हा, वेगळं म्हणून. हा, वडा, उपवासाचा वडा.
आता दिसताना तर असे एकदम छान कुरकुरीत दिसतात वडे आणि आता खाण्यासाठी पण ते तयार होतात. नक्कीच टेस्ट करून मी तुम्हाला सांगणार आहे ते कसे झाले ते.
हो हो, सांगा ना.
<laughs> म्हणजे छान अशी कुरकुरीत ब्राऊन कलर येईपर्यंत ते.
कुरकुरीत झालेला ब्राऊन कलर येईपर्यंत तळायचे. छान ब्राऊन कलर आलेला आहे,
आता हे वडे तळून आपले तयार आहेत.
झालेले आहे, तयार आहेत.
आता हे आपले वडे तर तळून तयार झालेले आहेत आणि आता याची मी टेस्ट करणार आहे आणि तुम्हाला सांगणार आहे ते कसे झालेत ते.
तयार चालेल.
तर आता आपल्याला श्रद्धानं उपवासाचे वडे, बटाट्याचे वडे करून दाखवलेले आहेत आणि हे मी आता टेस्ट करून तुम्हाला सांगणार आहे की ते कसे झालेत.
बटाटे वडे
श्रद्धा, खूपच छान टेस्ट झाली आहे.
झाले ना छान?
म्हणजे असं वाटतं की मी बटाटावडा खातच नाहीये, म्हणजे उपवासाचा बटाटावडा खात नाहीये, जे आपण रेग्युलर खातो ना बेसन मधला, तसंच खाल्ल्यासारखं अगदी टेस्ट येते आणि खूप छान झालेले आहेत.
बटाटे वडेच खाते खाते. हा, तसा वाटतो.
तुम्हीही असे उपवासाचे बटाट्याचे वडे नक्की करून खा आणि मला सांगा कमेंट करून तुमचे कसे झालेत ते.